माझे नाव राजीव सुहास तावडे. माझी डेट ऑफ बर्थ 1 जानेवारी 1986. या व्हिडिओमध्ये मी माझे मॅट्रिमोनी प्रोफाईल डिटेल्स शेअर करत आहे. हा व्हिडिओ एस्पेशली सिंधुदुर्ग जिल्ह्यात राहणाऱ्या मालवणी मुलीसाठी आहे, जिचं वय 21 ते जास्तीत जास्त 32, 32.5 आहे आणि जिला लग्नानंतर मुंबईमध्ये राहायला चालत असेल, जिला लग्नानंतर नोकरी करायची नसेल. क्वालिफिकेशन काही चालेल, नववी पास, नववी नापास, 10वी पास, 10वी नापास, BA, BCom, engineer, MBA, काही क्वालिफिकेशन चालेल, परंतु आयुष्यभर साथ निभावणारी व्यक्ती पाहिजे आणि जिला बेसिक कुकिंग रिस्पॉन्सिबिलिटी हँडल करायची आहे, जिला लग्नानंतर नोकरी नाही करायची आहे, जिला स्वतःच्या नेक्स्ट जनरेशनकडे लग्नानंतर जिला लक्ष द्यायची इच्छा आहे, अशाच ब्राईड प्रोफाईलनी माझ्या ईमेल आयडीवर डायरेक्टली कॉन्टॅक्ट करावं. रत्नागिरी जिल्ह्यात राहणाऱ्यासुद्धा ब्राईड प्रोफाईलला ज्यांना इंटरेस्ट असेल ते सुद्धा कॉन्टॅक्ट करू शकतात. एकदम हायली एज्युकेटेड, स्ट्रॉंग प्रोफाईल आहे, त्यामुळे ज्यांना इंटरेस्ट असेल लगेच कॉन्टॅक्ट करा. आम्ही जिथे राहतो तिथे 24 तास इलेक्ट्रिसिटी, 24 तास वॉटर सप्लाय. जिथे टॉप फ्लोअरला राहतो इथे लिफ्ट फॅसिलिटी, खाली मल्टिपल वॉचमॅन वगैरे असतात, घरात एअर कंडिशनिंग, घरात 24 तास हाय स्पीड 150 Mbpsची इंटरनेटची लाईन, यूट्यूब प्रीमियम वापरतो. जगभराचं टुरिझम वगैरे मी युरोपचे व्हिडिओज, जगभरातले, इंडियातले व्हिडिओज वगैरे, स्वित्झर्लंडचे व्हिडिओज, इटलीचे व्हिडिओज, इकडचे तिकडचे व्हिडिओज मी गेली 5-6 वर्ष मी हाय स्पीड इंटरनेट यूज करून मी एन्जॉय करत असतो लॅपटॉपवर किंवा मोबाईल स्क्रीनवर. त्यामुळे जी मुलगी माझ्या आयुष्याचा भाग बनेल, म्हणजे लाईफ पार्टनर बनेल, तीसुद्धा हे सगळं एन्जॉय करू शकते. मी हायली एज्युकेटेड व्यक्ती आहे. No past affairs, no past relationships. एकही ब्राईड प्रोफाईलला आजपर्यंत भेटायला सुद्धा गेलो नाही आहे. त्यामुळे अशीच ब्राईड प्रोफाईल एक्सपेक्टेड आहे जिचे no past affairs, no past relationships. ब्राईडचा age only between 21 ते जास्तीत जास्त 32 किंवा 32.5. आमचं गोत्र वसिष्ठ, त्यामुळे वसिष्ठ अ, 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 गोत्र असलेली ब्राईड प्रोफाईल नाही चालणार. माझी सिंह राशी आहे मून ॲस्ट्रॉलॉजीनुसार, म्हणजे आपल्या हिंदू ॲस्ट्रॉलॉजीनुसार सिंह राशी, पूर्वा फाल्गुनी नक्षत्र, त्यामुळे मकर राशीची ब्राईड प्रोफाईल नाही चालणार. आमचं कुळ सोनवेल, गाव आहे खोटले, जे आहे मालवणमध्ये, सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे. मालवणी बोलणारी मुलगी, जिला इंग्लिश नाही बोलता येत अशी सुद्धा चालेल. यूट्यूबरसुद्धा चालेल. मालवणी सिंधुदुर्ग जिल्ह्यातली यूट्यूबर असेल, जिला इंटरेस्ट घ्यायचा असेल माझ्या ब्राईड ग्रूम प्रोफाईलमध्ये, तीही चालेल किंवा जिला नोकरी नाही करायची, that is the main thing. आणि आणखीन काही डिटेल्स शेअर करतो मी. माझे qualification Bachelor of Engineering, Master of Engineering, electronics and telecommunication फील्डमध्ये दोन्ही डिग्री मुंबई युनिव्हर्सिटीच्या फर्स्ट क्लास दोन्ही डिग्रीमध्ये. मी साधारण 8 वर्षे टीचिंग प्रोफेशनमध्ये काम केले आणि मी discrete time signal processing, radio frequency circuit designing आणि अँटिनाज असे हे स्ट्रॉंग विषय मी शिकवलेले आहेत. या विषयांच्या एक्झामिनेशन पॅनलवर मध्ये सुद्धा मी होतो मुंबई युनिव्हर्सिटीच्या, म्हणजे मुंबई युनिव्हर्सिटी अप्रूव्ड एक्झॅमिनर होतो मी या विषयांचा, म्हणजे आणि म्हणजेच वायवा घेण्यासाठी वगैरे एक्सटर्नल एक्झॅमिनर म्हणून मला वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये मला बोलवलं जायचं. आणखी गोष्ट शेअर करायची म्हणजे मी IIT Bombay आणि सायलॅब कोडिंग चं कोलॅबरेशनचं काही प्रोजेक्ट्स भरपूर मल्टिपल, म्हणजे सहा सात प्रोजेक्ट्स मी मी केलेले आहेत, ज्याचं मला ॲप्रुव्हल मिळालेलं आहे आणि ती एक खूप म्हणजे एक म्हणजे रिस्पेक्ट आहे, ते मी शेअर करत आहे. म्हणजे मी आणि माझ्या टीमने केलेले जे कोड्स वगैरे होते त्याला ॲप्रुव्हल मिळालं फ्रॉम IIT Bombay आणि ते सगळं काम गुगलवर माझं नाव एंटर केल्यानंतर अवेलेबल आहे. तर हे सगळे माझं पास्ट आहे आणि हे सगळं माझं अचिव्हमेंट आहे. माझे स्वतःचे दोन यूट्यूब चॅनल आहे. एक आहे इंजिनियर rajivtawde channel, ज्याचे आहेत साधारण 7,800 सबस्क्रायबर. दुसरा आहे rajivtawde channel, ज्याचे आहे साधारण 3,500 सबस्क्रायबर. आणि या चॅनलवर ज्याच्यावर मी बोलत आहे तो आहे best food and fun channel, तो माझ्या आईचा चॅनल आहे आणि ॲडमिनिस्ट्रेशन मी बघतो. तिन्ही चॅनलचे टोटल साधारण 17,100पेक्षा जास्त सबस्क्रायबर्स आहेत. आणि एक आणखी गोष्ट क्लिअर करू इच्छितो की ह्या तिन्ही चॅनलपासून आम्हाला एक रुपयासुद्धा अजून इन्कम आलेला नाही आहे. मी भरपूर मेहनत घेत आहे माझ्या यूट्यूब चॅनल्सवर. However, I want to make it clear की आम्हाला या यूट्यूब चॅनलच्या इन्कमवर अजिबात डिपेंडन्सी नाही आहे. I belong to a financially stable family. मला नोकरी करायची गरज नाही. घरात जी मुलगी येईल तिला नोकरी करायची गरज नाही. सो एक फायनान्शियली स्टेबल फॅमिली, एक हायली एज्युकेटेड फॅमिली. माझ्या आईचं क्वालिफिकेशन आहे BSc आणि ते तिने केलेलं आहे मुंबईच्या चांगल्या कॉलेजमधून, जे आहे DG Ruparel college. Chemistry आणि फिजिक्स हे तिचे विषय. नंतर अशा फॅमिलीमध्ये तुम्हाला जर म्हणजे कुठल्या ब्राईड प्रोफाईलला इंटरेस्ट असेल तर ते कॉन्टॅक्ट करू शकता. कुठल्याही तालुक्यात राहणारी मुलगी जी सिंधुदुर्ग जिल्ह्यात मालवणी मुलगी किंवा तिचे पेरेंट्स जर हा व्हिडिओ पाहत असेल किंवा कोणी नातेवाईक पाहत असेल तर घरात डिस्कस करा आणि ईमेल ID दिले आहे त्याच्यावर पत्रिका शेअर करू शकता आणि मोबाईल नंबर शेअर करू शकता. त्या ईमेल IDवर मी मोबाईलवर फोन करेन आणि आपण पुढे बोलू शकतो. तसंच रत्नागिरी जिल्ह्यातसुद्धा राहणाऱ्या ब्राईड प्रोफाईलला इंटरेस्ट असेल तर ते सुद्धा कॉन्टॅक्ट करू शकतात. मी क्लिअर केलेलं आहे माझे no past affairs, no past relationships. त्यामुळे ब्राईडसुद्धा अशीच हवी जिचे no past affairs, no past relationships. आम्ही क्षत्रिय मराठा आहोत, त्यामुळे क्षत्रिय मराठापैकी कोणी गुरु ब्राईड प्रोफाईल आम्हाला तर इझिली कॉन्टॅक्ट करतीलच. परंतु हे सुद्धा सांगू इच्छितो की हिंदू समाजातील तेली, लिंगायत तेली, कुणबी, वाणी, वैश्यवाणी, भंडारी, कुणबी, शिंपी या कम्युनिटीजपैकी कोणाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर that is also most welcome. मी 2022 साली चिकन खायचं सोडलं आणि लहानपणापासून मी मटण नाही खात. मी फक्त आता अंडी खूप कमी, एकदम रेअर, एकदम ते पण एकदम कमी केलेलं आहे मी. आणि फिश खातो मी नॉनव्हेजपैकी, कारण फिशमध्ये मेडिकल सायन्सनुसार सुद्धा प्रोटीन्स वगैरे आहे, हेल्थसाठी चांगलं आहे. त्यामुळे मी I eat only fish एवढंच मी सांगतो आणि एग्स लिटिल बिट नॉनव्हेजपैकी. जी मुलगी माझ्याशी लग्न करू इच्छिते तिला चिकन आणि मटण खायचं सोडून द्यावं लागेल. घरात आमच्याकडे एअर प्युरिफायर्स वगैरे आहे. मुंबईमध्ये सुद्धा कोणाकडे एअर प्युरिफायर्स वगैरे नसतात. मल्टिपल एअर प्युरिफायर्स आहेत आणि हेल्थ हायजीनकडे लक्ष देणारी मी व्यक्ती आहे. मी एज्युकेशन क्रायटेरिया एकदम बाजूला ठेवलेला आहे. ब्राईड प्रोफाईल मी जसं सांगितलं की 9वी पास, 9वी 10वी पास, फेल काही चालेल मला, कारण मी हायली एज्युकेटेड व्यक्ती आहे. मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की मी स्ट्रॉंग विषय मी शिकवलेले आहेत इंजिनिअरिंगमधले, त्यामुळे माझ्या नेक्स्ट जनरेशनचं एज्युकेशन, शिक्षण वगैरे मी हँडल करू शकतो. आयुष्यभर लाईफ टाईम सपोर्ट देणारी मुलगी, ते महत्त्वाचं आहे. घरात एअर कंडिशन वगैरे आहेत multiple. I think I shared it earlier in the video. तर विचार पटत असतील तर प्लीज डायरेक्टली कॉन्टॅक्ट करा आणि कोणी पण पाहत असतील हा व्हिडिओ तर प्लीज कोकणात कोकणाचे व्हॉट्सॲप ग्रुप्स किंवा कोकण, जिथे कोकणाचे भरपूर आपले लोकं असतात, त्याच्यामध्ये अशा म्हणजे व्हॉट्सॲपवर किंवा फेसबुकवर किंवा वेगवेगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर हा व्हिडिओ प्लीज शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. ईमेल ID दिलेला आहे स्क्रीनवर, डायरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकता.